अंगावर काटा आल्याशिवाय तुमच्या राहणार नाही.
तर नमस्कार मंडळी, आज 14 फेब्रुवारी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो Chhava movie आहे तो रिलीज झालेला आहे. तर खास आम्ही त्याच्यासाठी आलेलो आहोत. आमचं काही 14 फेब्रुवारीचं वेगळं सेलिब्रेशन नाही, हेच आमचं आजचं सेलिब्रेशन आहे. तर सध्या आपण PVRला होतो आणि गर्दी पाहू शकतो तुम्ही, खूप लोक आलेले आहेत. जय शिवराय दादा. तर आपला 12:15चा शो आहे. आता आम्ही जात होतो. चला तर मग आपला शो आता चालू झालेला आहे. स्क्रीन नंबर 1 वरती हा शो होता, तिथं जाऊन पाहणार आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा हा मूवी आज रिलीज झालेला आहे, तोच पाहण्यासाठी आपण जात होतो. चला तरी आपली स्क्रीन होती, आता 1 नंबरच्या स्क्रीन मध्ये जाऊत आपण.
रंग दौड़ता हुआ आ रहा है हमारे पास.
रडा.
मूवी खूप छान आहे. सविस्तर सगळं छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल दाखवण्यात आलंय, पण खूप इमोशनल आहे, बघू वाटत नाही, डोळ्यामध्ये अश्रू येतात. जेव्हा शेवटची जेव्हा सीन ते होत असते, महाराजांवर जे अत्याचार वगैरे करण्यात आला आहे ते बघू वाटत नाही, असं डोळे अक्षरशः झाकून जातात. मी तर खूप इमोशनल झालो ते बघून खूपच.
बाकी मग सगळ्यांची ऍक्टिंग वगैरे?
हा, ऍक्टिंग खूप छान आहे, ऍक्टिंग वगैरे चांगली आहे आणि म्युझिक थोडं अजून चांगलं झालं असतं फक्त एवढं वाटते, पण मूवी चांगली आहे.
अजय अतुलला पाहिजे होतं म्युझिक.
हा, असं वाटतं की अजय अतुल जरा अजून बेटर म्युझिक दिले असते त्यांना, कारण की त्यांची जे म्युझिक आपण जसं तानाजी मूवी बघितली होती, तानाजी मूवीमध्ये त्यांचे बॅकग्राऊंड म्युझिकूनच अंगावर जसे शहारे वगैरे येतात, तसं असं जोश येते ना, तसं एवढं म्युझिकमधून वाटलं नाही, पण बाकी ॲक्टिंग खूप छान वाटली विकी कौशलची आणि जे पण त्यांच्यासोबत होते कलाकार त्यांची सर्वांची म्युझिक म्हणजे ॲक्टिंग खूप बेटर होती, छान.
चालेल. मूवी कसा वाटला मग तुम्हाला? कोणाची ऍक्टिंग वगैरे कोणाची आवडली?
छत्रपती संभाजी महाराज.
विक्की कौशल.
संभाजी महाराजांवर
पिक्चर निघालेला आहे, एकदम उत्कृष्ट असा पिक्चर काढलेला आहे. तर आपला खरा इतिहास स्वराज्यासाठी व आपण जे आता आज खुल्याप्रमाणे जगतोय आणि हिंदू संस्कृतीमध्ये जे आहे, जे कशामुळे आहे, आपण इथे आहेत कशामुळे आहे, तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास या निर्देशकाने आपल्याला दाखवण्याचा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. खूप चांगला पिक्चर काढलेला आहे.
तर मंडळी, आपण आत्ताच हा मूवी बघितलेला आहे. मूवी एकदम चांगला वाटलेला आहे आणि विकी कौशलची जी ॲक्टिंग होती ती पण एक नंबर होती. बाकी आम्हाला फक्त थोडं जे इश्यू वाटला तो म्युझिकबद्दल.
म्युझिकचा वाटला, म्युझिक
जर अजय अतुलची म्युझिक राहिली असती तर म्हणजे जो मराठी बाणा तो यामध्ये वाटला असता. म्युझिक थोडंसं वीक वाटलं आपल्याला. बाकी सर्वांची ॲक्टिंग वगैरे सर्व छान होतं आणि सर्वांनी एक वेळेस बघावा असा हा मूवी आहे.
नक्की बघावा.